राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समतेच्या विचारामुळेच देशात सामाजिक एकता आणि सलोखा टिकून आहे. माजी प्राचार्य जे. के. पवार यांचं शाहूंच्या जीवनकार्यावर सुरू असलेलं लेखन समाजाला नवीन दिशा देणार आहे, असं प्रतिपादन गडहिंग्लज नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्राध्यापिका स्वाती कोरी यांनी केलं. स्वर्गीय हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित पद्मजा पवार प्रेरणा पुरस्काराच्या वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या.
स्वर्गीय हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्ट, राज प्रकाशन आणि राजर्षी शाहू अध्यासन केंद्र यांच्या वतीनं यावर्षीचा पद्मजा पवार पुरस्कार गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा प्राध्यापिका स्वाती कोरी यांना देण्यात आला. रोख रक्कम, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमाला माजी आमदार के. पी. पाटील आणि आमदार सतेज पाटील उपस्थित होते. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. सत्काराला उत्तर देताना स्वाती कोरी यांनी पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कारामुळे आपल्या सामाजिक कार्याला लोकमान्यता मिळाल्याची भावना व्यक्त केली. माजी प्राचार्य जे. के. पवार यांनी शाहूंच्या जीवनकार्यावर सुरू केलेला लेखन यज्ञ यापुढेही कायम राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी आमदार के. पी. पाटील यांनी राजर्षी शाहूंच्या कार्याचा आणि विचारांचा नव्या पिढीनं आदर्श घ्यावा असं आवाहन केलं. तर अध्यक्षीय भाषणात सुरेश शिपूरकर यांनी हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याची प्रशंसा केली. ट्रस्टचे अध्यक्ष जे. के. पवार यांनी भविष्यातील योजनांची माहिती दिली. यावेळी राजर्षी शाहू महाराज संक्षिप्त चरित्र या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला डॉक्टर दिग्विजय पवार, श्रद्धा पवार, गणेश रोडगे, बी. ए. पाटील यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.